श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. स जयति सिंधुर्वदन देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दैनिक पंचांग दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, शालिवाहन श्रीशके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, चांद्र ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी दशमी तिथी गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, नंतर एकादशी तिथी सुरू. न नक्षत्र आश्लेषा नक्षत्र दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत, नंतर मघा नक्षत्र सुरू. योग शुभयोग रात्री सव्वीस वाजून अकरा मिनिटांपर्यंत, नंतर शुक्लयोग सुरू. करण दिवाकरण विष्टी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, नंतर रात्रोकरण बव रात्री बावीस वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, नंतर दिवाकरण बालव सुरू. र सूर्योदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी अठरा वाजून चौदा मिनिटांनी. रवी कन्या राशीत आहे. चंद्र दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत कर्क राशीत आहे आणि नंतर चंद्राचा सिंह राशीत प्रवेश. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. रवी हा ग्रह कन्या राशीत आहे अठ्ठावीस अंशावर, चंद्र कर्क राशीत आहे सव्वीस अंशावर, मंगळ तूळ राशीत आहे एकवीस अंशावर, बुध तूळ राशीत आहे एकोणीस अंशावर, गुरु मिथुन राशीत आहे एकोणतीस अंशावर, शुक्र कन्या राशीत आहे आठ अंशावर, शनी वक्री मीन राशीत आहे दोन अंशावर, राहू वक्री कुंभेमध्ये तेवीस अंशावर, हर्षल वक्री वृषभ राशीत सहा अंशावर, नेपच्यून मीन राशीत पाच अंशावर वक्री, प्लुटो मकर राशीत सहा अंशावर वक्री.
आज आकाशातील ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग: रवी लाभयोग चंद्र, चंद्र केंद्रयोग हर्षल. अशा प्रकारे हे ग्रहांचे दोनच अंशात्मक योग आहेत. राहू काळ गुरुवारी गुरुवारी राहू काळ हा गुरुवारी राहू काळ हा दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असतो. दशमी तिथी गुरुवार, दशमी तिथी गुरुवार. पृथ्वीवर अग्निवास आहे. दिनविशेष. घबाड सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, नंतर अशुभ करण विष्टी दहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. एकादशी श्राद्ध. पितृपक्षातील महालय श्राद्ध पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करता येते, की ज्याच्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते, मानसन्मान मिळतो आणि ते मोक्ष गतीला प्राप्त होतात आणि त्या संपूर्ण पितरांचे शुभाशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळू शकतात. म्हणून पितरांचे स श्राद्ध अत्यंत क ग करणे हे अतिशय गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. आता दिनविशेष एकादशी श्राद्ध आहे आणि सोळा ऑक्टोबर हा दिवस अकरा नंतर चांगला आहे. अकरा नंतर चांगला आहे. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगाचे श्रवण केले असता आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते. कर्णाचे श्रवण केले असता आपल्या मनातील शुभ चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने आपणाला नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. आणि हे नित्य गंगा स्नानाचे फल मिळण्यासाठी आपण हे पंचांगांचा व्हिडिओ दररोज दररोज ऐका. त्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून पंचांगांची ही पूर्ण माहिती आपल्याला नेहमी नियमित मिळेल आणि तुम्हाला नित्य गंगा स्नानाचे फल मिळेल. शुभं भवंतु.
आज मी तुम्हाला सोळा ऑक्टोबर या दिनविशेषासंबंधी माहिती सांगणार आहे. तर सोळा ऑक्टोबर हा दिवस कशासाठी आहे, या दिवशी काय काय घडलेलं आहे, या सर्वांची माहिती तुम्हाला येथे मिळेल. सोळा ऑक्टोबर. सुविचार: ज्याने स्वतःला जिंकले तो सर्वात मोठा विजेता. दिनविशेष. प्रतिभावंत नाटककार ऑस ऑस्कर वाइल्ड यांचा जन्मदिन अठराशे चोपन्न. कविवर्य सोपानदेव चौधरी यांचा जन्मदिन एकोणीसशे सात. प्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ हरगोविंद खुराणा यांना नोबेल पारितोषिक एकोणीसशे अडुसष्ट. आचार्य विनोबांचे बंधू आणि सर्वोदयी कार्यकर्ते शिवाजीराव भावे यांचा जन्मदिन. व्यक्तिविशेष. जगप्रसिद्ध आयरिश नाटककार, विनोदकार, कवी आणि प्रतिभावंत म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या ऑस्कर वाइल्ड यांचा आज जन्मदिन. दिनांक सोळा ऑक्टोबर अठराशे चोपन्न रोजी आयर्लंडमधील डब्लिन येथे त्यांचा जन्म झाला. हजरजबाबी विनोदकार व कवी म्हणून प्रसिद्धीस आलेल्या वाइल्ड यांची रोव्हाना ही पहिली कविता. कलेसाठी कला या वादाचा कट्टर पुरस्कर्ता असणारा वाइल्ड हा अठराशे नव्वद ते एकोणीसशे या कालखंडातील सौंदर्यनिष्ठ कलावादाचा अध्वर्यू होता. जे काम परवा करता येईल ते उद्या करू नका. वेगात जा आणि आमचा तुरुंग पहा. हळू जा आणि आमचे शहर पहा. यासारख्या चतुर संभाषण शैलीबद्दल तो विशेष प्रसिद्ध होता. त्याच्या नाटकातून विनोद, विरोधाभास आणि चतुरोक्ती खच्चून भरलेल्या कोट्यांची रेलचेल असे. वाइल्डने एकोणिसाव्या शतकातील इंग्रजी रंगभूमीला सुखात्मिकतेचा एक नवा प्रकार बहाल केला. वाइल्डच्या कथांतून त्याची चिंतनशीलता, कल्पनाशक्ती, चित्रमय शैली आणि कारुण्याची किनार लाभलेला मार्मिक विनोद आढळतो. दूरचे दिवे कुसुमाग्रज आणि शोभेचा पंखा वि. ह. कुलकर्णी ही त्याच्याच नाटकाची मराठी रूपे. असा हा प्रतिभावंत नाटककार दिनांक तीस नोव्हेंबर एकोणीसशे रोजी हे जग सोडून गेला. आज त्यांचा जन्मदिन. बोधकथा. सहदेव महाराजांजवळ पांडुरंग गेला व म्हणाला, महाराज, मला आत्मज्ञान द्या.
सहदेव महाराजांनी पांडुरंगाच्या हातात एक चिमणी ठेवली व म्हटले, तुला कोणीही पाहणार नाही अशा जागेवर जाऊन तिला मारून ये. पांडुरंग चिमणी घेऊन बाहेर गेला. संपूर्ण दिवसभर भटकून सायंकाळी परत आला. चिमणी तर त्याच्या हातातच होती. महाराजांनी विचारले, का रे पांडुरंग, काम पूर्ण केल्याशिवाय का परत आलास? पांडुरंग म्हणाला, महाराज, मला अशी जागाच मिळाली नाही की जिथे मला कोणीही पाहू शकणार नाही. कारण जरी एखादे ठिकाण मला निर्मनुष्य दिसत असले तरी माझ्यातील आत्मा जागा होता. तो मला पाहत होता. म्हणून मी चिमणीला मारू शकलो नाही. सहदेव महाराज म्हणाले, पांडुरंगा, आता तुला खरं आत्मज्ञान झालं. तात्पर्य, आत्मा जागा आहे, तो सर्व पाहतो आहे याचे भान असणे हेच आत्मज्ञान. चिंतन, भक्ती जिज्ञासेतून निर्माण झाली पाहिजे आणि बुद्धीत कृतीचा निश्चय निर्माण झाला पाहिजे. भक्ती वैयक्तिक जीवनातील आसरा आहे. सामाजिक जीवनाची ती गरज आहे. भगवंताचे गुणगान करण्यासाठी भक्ती नाही, तर स्वतःचे जीवन बदलण्यासाठी भक्ती आहे. सामाजिक विकास साधण्यासाठी भक्ती आहे. ओम श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. सोळा ऑक्टोबर याविषयी तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे आणि सतरा ऑक्टोबरला रमा एकादशी, वसुबारस हे दोन महत्त्वाचे सण आहेत. त्याविषयी माहिती सतरा ऑक्टोबरच्या दैनंदिन पंचांगात आपल्याला मिळू शकेल. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शुभं भवंतु.